या बातमीपत्राचे प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. सोलापूरचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी नुकतेच महाविकास आघाडीचे प्रमुख तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांची भेट घेऊन त्यांचं अभिष्ट चिंतन केलं. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र शरद पवार यांनी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाला एकत्र घेऊन महाविकास आघाडीने महायुतीचा धोबी पछाड केला. दरम्यान शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार नरसय्या आडम मास्तर हे पुन्हा एकदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने इच्छुक आहेत. या मतदारसंघाचं नेतृत्व सध्या नूतन खासदार प्रणिती शिंदे करतायत. खासदार निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत एम I am आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला पाठिंबा देण्यात आश्वासन दिल्याचं समजतंय. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी एम I am आणि माकपाच्या नेत्यांनी विरोधी भाजपावर सडकून टीका केली होती. आडम मास्तर यांनी तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेनगरच्या गृहनिर्माण संकुलासाठी प्रचंड मदत केली असतानाही त्यांनी भर सभांमधून नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली होती. तर एम I एमने आपली शक्ती लावून मुस्लिम मतदारांना काँग्रेसकडे आकर्षित केलं. आता प्रणिती शिंदे या खासदार झाल्या, पण आता खरा पेच निर्माण होतोय मध्य विधानसभा मतदारसंघातून कोण कोणाला पाठिंबा द्यायचा, कारण सर्वच पक्षांच्या नेत्यांना मध्य विधानसभा निवडणुकीत आपण विजय संपादन करू शकतो असं वाटू लागलंय. मध्य विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा आमदारकी उपभोगलेले माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आता थेट राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख तथा महाविकास आघाडीचे मुख्य समन्वयक शरद पवार यांची भेट घेऊन सोलापूरच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आणलंय. गेल्या काही दिवसांपासून माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी शहर मध्य विधानसभा निवडणुकीसाठी आपण इच्छुक आहोत असं सांगून ते विविध नेत्यांना आणि प्रमुखांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली. असे एकीकडे असताना एम I am, Congress, Rashtrawadi Congress पक्षाचे दोन्ही गट, शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेतेही या मतदारसंघासाठी सक्रिय झालेत. अशी एकीकडे परिस्थिती असताना भाजपाने ही आपली व्यूहरचना सुरू केली आहे. भारतीय जनता पक्षाने दोन हजार चौदा साली शहरमध्ये विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी यांचं नाव पद्मशाली समाजाचे प्रतिनिधित्व म्हणून पक्षाकडून फायनल झालं होतं. पण उमेदवार अर्ज भरण्याच्या शेवटच्या टप्प्यात भाजपाचे माजी नगरसेविका मोहिनी पत्की यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी मोहिनी पत्की यांचा पराभव आमदार प्रणिती शिंदे यांच्यासमोर लागला नाही. तदनंतर हा मतदारसंघ शिवसेनेने घेतला. यावेळी माजी आमदार दिलीप माने ऐनवेळी शिवसेनेत प्रवेश करून उमेदवारी पदरात पाडून घेतली, पण त्यांना यश काही मिळालं नाही. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांना तेरा हजाराचा पल्ला सुद्धा गाठता आला नाही. तरी ते पुन्हा महाविकास आघाडीच्या आशेवर आमदारकी लढवण्यासाठी तयारी सुरू केली. आता या मतदारसंघावर काँग्रेस व मित्रपक्षांकडून उमेदवार दिले जाईल, पुन्हा यामध्ये बंड होईल हे निश्चित. यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसने भाजपापेक्षा फक्त सातशे शहाण्णव मतांची आघाडी घेतली. यामध्ये भाजपा सोडून सर्वच पक्ष एकवटले.
विधानसभा निवडणुकीत परिस्थिती वेगळी दिसणार आहे. एकत्रित लढलेले अनेक पक्ष फुटून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर नवल वाटू नये. इकडे भाजपाने लोकसभा निवडणुकीत घेतलेली एकोणनव्वद हजार मतं पुन्हा पाहिजे असल्यास या ठिकाणी कमळ असलेल्या चिन्ह हवं आहे. भाजपाने या ठिकाणी जर का उमेदवारी दिली तर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपला यंदा निवडून येण्याचे चान्सेस नाहीत. भाजपने या ठिकाणी का उमेदवारी दिली तर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपला यंदा निवडून येण्याचे चान्सेस आहेत. या चान्सेसचा फायदा उठवण्यासाठी आतापासून भाजपातील गेल्या अनेक वर्षापासून पक्षनिष्ठा ठेवून काम करत असलेले भाजपाचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी हे सध्या कामाला लागल्याचं समजतंय. ते गेले दोन वर्ष केंद्र सरकार करून ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन मिळावी यासाठी विशेष मोहीम राबवून जवळपास बारा हजारांपेक्षा अधिक जणांचा डाटा संकलन केला. ते एक जमेची बाजू पांडुरंग दिड्डींच्याकडे आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे सोलापुरातील प्रमुख माजी महापौर महेश कोठे यांचे कट्टर समर्थक आणि कोठे कुटुंबातील माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी भाजपात लोकसभा निवडणुकीत आणि प्रचारावेळी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. स्वर्गीय लिंगराज बल्लाळ मैदानात झालेल्या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेत हिंदूंना साथ घालून मध्य विधानसभा मतदारसंघातून आपणही इच्छुक असल्याचं जाणीव करून दिली. आता बुधवारी दाजीपेठ येथील राम मंदिर येथे मोफत शासनाच्या विविध योजनांचं शिबिर आयोजित केलं. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत ज्यांचं नाव मतदार यादीतून वगळण्यात आलं होतं ते पुन्हा मतदार यादीत समाविष्ट करण्यासाठी शिबिराचं आयोजन केलं. ते अशा शिबिरे मध्य विधानसभा मतदारसंघातील विविध प्रभागातील शिबिरातून आपली एंट्री करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर आणखी एक युवा नेते श्री श्रीनिवास भाऊ संगा हे सुद्धा शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तेही आपल्या पद्धतीने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून जनतेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. यंदा शहर मध्य विधानसभा मतदारसंघ भाजपाकडून पद्मशाली समाजाला देण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे भाजपातील आजी माजी पदाधिकारी शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी आतापासूनच तयारीला लागले. यंदाच्या निवडणुकीत पद्मशाली समाजाकडून पांडुरंग दिड्डी, देवेंद्र कोठे, श्रीनिवास भाऊ संगा, भूपती कमटम यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू आहे. यंदाची निवडणूक शहरमध्येसाठी अत्यंत रंग रंगतदार ठरणार आहे. बघूया आणखी काय काय होतं या मतदारसंघात. हे वृत्त संकलित केलं JanadarpanNews चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता यांनी. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये, तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था, पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था, राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश.
C A C S, I C W A, C M A, D C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे, पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.